कशाचा गोंधळ झाला? थांबा, बोलू द्या, बोलू द्या, त्यांना बोलू द्या. बरं.
गुंडागिरी दादागिरीवर व्हायला पाहिजे.
बरं.
दबाव तुम्हाला माहिती आहे, मीडियाला माहिती आहे, नाव घेण्यात काही मजा नाही.
बरं आहे, बरं या.
तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही पण मीडिया आता सगळीकडे फिरतात, तुम्हाला सगळंच माहिती आहे.
प्रचाराला सगळ्याच पक्षांनी जोर लावलेला आहे.
करता आणि विकास झालाय का परळीचा?
काही काय प्रमाणात विकास झालेला आहे, काय प्रमाणात होईल.
तर दहशत आहे असं म्हणतात, खरंच दहशत आहे का?
आहे आहे.
होय.
उभी समाजावर टार्गेट करायले, कुठं काही झालं थोडं की उलसं नाव आलं की ते धनंजय मुंडे आणि पंकजाताईच दिसायला यांनी, बाकी काही दिसत नाही. ते कोण जरांगे म्हणते ते एक त्यांनी बसून हे मुंडे साहेबांनी बसून हे सगळं मिटवून टाका, असलं जातीवादीचं करू नये राजकारण.
बरं, या निवडणुकी
बहीण भावानी असंच एकत्र राहावा, एकत्रही करावा आणि एक प्रगतीचा मार्ग फक्त परळीवाल्याला दाखवावा.
लय वेळेस मतदान केले उगाच.
उगाच मतदान करता हो का? बरं, काय वाटतंय की कसला उमेदवार पाहिजे बरं?
ताईसारखा बॅक पॉवर पाहिजे की कामं भेटले पाहिजे आमच्या हाताला, त्याच्यामुळे आम्ही मतदान करणार.
लोक जर मतदान करायला लाज आहे, काय झालं? लग्न झालं का? ते लग्न बी होत नाहीत म्हणत होते महागाचे उमेदवार.
30 तारखेला, 30 तारखेला.
झालंय का असलं काही?
30 तारखेला लग्न आहे.
30 तारखेला हा लग्न ठरले, म्हणजे आता लग्न ठरायला लागलेत. परळीतला मूड काय? निवडणुका सुरू आहेत नगर परिषदेच्या, जाणून घेऊयात. निवडणुका सुरू आहेत, काय सध्या परिस्थिती?
चांगलं आहे वातावरण, नंबर 1 चालू आहे सध्याला. प्रचार वगैरे मस्त करायलेत लोक.
हा हा हा
ज्याचे त्याचे आपल्या पक्षाचे आता शेख तर थोडंफार यायला लागलेत बाहेर माणसं, म्हणजे बोलायला लागलेत, जरा थोडं खुलून बोलायला लागलेत.
हा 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 असं ना?
हा, पहिले दबावामध्ये जरा थोडंफार म्हणजे
कोणाचा दबाव आता पहिल्यांदा?
दबाव तुम्हाला माहिती आहे, मीडियाला माहिती आहे, नाव घेण्यात काही मजा नाही.
बरं आहे. बरं, या वर्षीची निवडणूक वेगळी असणार आहे का? बदल होईल का?
बदल व्हायला पाहिजे, जरा थोडाफार तरी व्हायला पाहिजे.
काय या वर्षीची निवडणूक?
नंबर एक आहे बघा सर.
नंबर 1 आहे का?
नंबर 1.
बरं, काय बदल झाला पाहिजे असं वाटतं परळी शहरात?
चांगलाच बदल झाला पाहिजे.
काय काय बदल पाहिजे?
हे समजाच बदल झाला पाहिजे.
बरं, विकास झालाय का? या जरा मामा इकडून बोलू द्या सगळ्याले, बघू इकडं. विकास झालाय का परळीचा?
हो.
बरं, काय व्हायला पाहिजे असं वाटतंय? कुठल्या मुद्द्यावर निवडणूक आहे ही?
पहिले पण खूप छान विकास झालेला आहे आणि आता पण होऊ शकतो. असं काही नाही की सगळे आता पण उमेदवार दिलेले योग्य आहेत आणि त्यांचा इथून मागलचं काम कार्य खूप कामकाज चांगलं आहे, चांगलं आहे आणि अजून बी करते ना अपेक्षा आहे.
झालंय. बरं बरं, शहरातले आहेत का परळीतले?
हा, शहरातले.
काय विकासाचे मुद्दे असून मतदान करणार आहोत?
आता आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर परळी एवढे परळी शहर आहेत का विकास कोणताच जिल्हा नाही ना तालुका नाही झालेला, अशी परिस्थिती आहे पूर्वीची.
काय म्हणता? रोड, नाली, पाणी सगळं आहे का?
काय व्यवस्थित बघा, दुसऱ्या शहराशी तुलना करून बघा, तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही पण मीडिया आता सगळीकडे फिरतात, तुम्हाला सगळंच माहिती आहे. पण आमची पण प्रतिक्रिया घ्या, काय हरकत नाही.
सांगा की.
पण शहरमध्ये बघा रस्ते चांगले आहेत, पाणी पुरवठा व्यवस्थित आहे.
हे बहीण भाऊ एकत्र आलेत आता निवडणुकीत, त्याचा काय फायदा होईल?
त्याचा फायदा ओबीसी वर्ग सगळा एक होईल, हा फायदा होईल.
बरोबर.
हा, आणि जातीच्या राजकारणाला
माहितीये का काय?
तुम्ही बोला की कोण बोलणार आहे इकडं? हा, हे आलेत. हा, निवडणुकीला मतदान करताव का? मतदान करताव का मामा? हा, बोला की मतदान आहे का?
आहे.
बरं, कसल्या मुद्द्यावर निवडणूक?
बाथरूम.
हा, मग बोला. हा, जमलं. या तर काय निवडणूक? हा, बस बस बस. परळीमध्ये काय आहे कौल? नगर परिषदेच्या निवडणुका आहे, तिथं अनेक जण नाश्ता करतायत. काय आहे सध्या निवडणुकीची परिस्थिती?
निवडणुकीची परिस्थिती सध्या सुद्धा वातावरण तर सगळं तेजीचं आहे. प्रचाराला सगळ्याच पक्षांनी जोर लावलेला आहे. पण आता ज्याची जी प्रतिमा आहे, ज्यांनी जे जे काम केलेलं आहे त्या कामाच्या ह्याच्यावर ज्या त्या नगराध्यक्षाला त्याला त्याला कौल भेटल.
काय कुठल्या मुद्द्यावर मतदान करता आणि विकास झालाय का परळीचा?
काही काय प्रमाणात विकास झालेला आहे, काय प्रमाणात होईल, अपेक्षा करणं आपलं काम आहे. प्रजा आहे आपण, जे काम करील त्याला ही करण्यात महत्व आहे आपल्याला.
बरं, हे बहीण भाऊ एकत्र आले त्याचा फायदा कुणाला होणार आहे?
बहीण भावानी असंच एकत्र राहावा, एकत्रही करावा आणि एक प्रगतीचा मार्ग फक्त परळीवाल्याला दाखवावा, बाकी दुसऱ्या कुठल्या ह्याच्यात नाही.
मतदान करता हो का पण?
हा, मतदान करणार.
मतदान म्हणजे काय?
ते माहित नाही आपल्याला, आपल्याला माहित नाही ते.
मत कितीदा केलंय मत आतापर्यंत?
लय वेळेस मतदान केले उगाच.
उगाच मतदान करता हो का?
हा.
बरं, काय वाटतंय की कसला उमेदवार पाहिजे बरं?
ताई सारखा.
मग आता ही नगर परिषदेची निवडणूक आहे, कुठल्या ह्याच मुद्द्यावर मतदान होत आहे? तुमच्यासारखे तरुण कुठल्या मुद्द्यावर करतात?
आमच्या तरुण अशा मुद्द्यावर करतात की आम्हाला बॅक पॉवर पाहिजे, की कामं भेटले पाहिजेत आमच्या हाताला, त्याच्यामुळे आम्ही मतदान करणार.
बरं, परळीमध्ये विकास झाला म्हणतात, विकास खरंच झालाय का आणि उद्योग आहेत का काही?
झालाय, विकास झालाय, उद्योग आहेत परळीत, भरपूर उद्योग आहेत.
आता हे विरोधक तर म्हणायलेत काही झालं नाही परळीत बाबा.
विरोधकाला काय बोलायला पाहिजे फक्त, मग आपल्याला माहिती ना.
हा, हे तरुण आलेत. काय सध्या परिस्थिती? अरे मत देताव का सांगा, मत देताव का? मतदान करताव का?
हा, करते.
हे असले लोक जर मतदान करायला लाज आहे, काय झालं?
लाज नाही.
लग्न झालं का? ते लग्न बी होत नाहीत म्हणत होते मागाचे उमेदवार.
30 तारखेला, 30 तारखेला.
झालंय का आज लग्न?
30 तारखेला लग्न आहे.
30 तारखेला हा लग्न ठरले, म्हणजे आता लग्न ठरायला लागलेत. बरं, बघू आता आणखीन कोणी आहेत का? काय सध्या परिस्थिती आहे? व्यवसाय करता, व्यावसायिक म्हणून काय अडचणी आहेत का तुम्हाला?
आहे ना, व्यवसाय चलत नाही जास्त. मार्केट थंड आहे एकदम.
परळीमध्ये कुठल्या मुद्द्यावर निवडणूक होते आणि कुठल्या मुद्द्यावर झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
गुंडागिरी दादागिरीवर व्हायला पाहिजे.
बरं, कोण गुंडागिरी आणि कोण दादागिरी करताय?
प्रशासन आहे, पुन्हा कार्यकर्ते आहेत राजकीय नेत्यांचे.
सगळ्याचे गुंडा आहे तिथं. परळीला तर बदनाम करून टाकलं की सगळ्यांनी.
आहे ना, बरोबर आहे.
मग आता ह्या निवडणुकीमध्ये ह्या सगळ्याचा विचार होईल का मतदानावर?
काय करते का नाही काय माहित आता.
बरं, बरं, तुम्हाला काय वाटतंय कसा उमेदवार पाहिजे?
करायला पाहिजे पण. उमेदवार शिक्षित पाहिजे आणि सगळी व्यवस्था व्यवस्थित चालवणारा पाहिजे.
बरं, इथं दहशत आहे असं म्हणतात, खरंच दहशत आहे का?
आहे आहे.
होय.
मग आता हे सगळे मतदानातून वगैरे दिसेल का, कमी होईल का आता हे मतदान बितदान करून नवे नवे माणसं येतील का तीच राहील असं तुम्हाला काय वाटतंय?
उमेदवार तर नवीन आहेत, आता कोण कोण निवडून देते त्याच्यावर आहे आता.
बर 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 हे आहेत आणखीन परळीच्याच आहेत का? हा, नेते आहेत, नेते. अरे नेते बिते कोणी नाहीत. आणखीन बघू बघू आणखीन कोणी काही बोलताय का? या इकडं या. निवडणूक सुरू आहे वाटतं. तुम्ही अधिकारी आहेत का?
नाही नाही, आम्ही कर्मचारीच आहे.
कर्मचारी, मग मतदान देत असाल की?
नाही नाही, मी इथं नाही आमचं मतदान.
हा? तुम्ही इथले नाहीत का? बर बर, थांबा. परळीची निवडणूक आहे आणि निवडणूक आता काही दिवसात होत आहे, मतही होईल. मात्र कुठल्या मुद्द्यावर परळीकर मत देत आहेत बघूया. या इकडं. कुठल्या ह्याच्यावर मतदान देत आहोत सांगा असं, कुठल्या ह्याच्यावर मत देत आहेत परळीकर यावर्षी?
विकासावर.
विकासावर. विकास झालाय का परळीचा?
विकास झाला नाही पण होईल ना.
लय जनता म्हणते विकासच झाला नाही.
थोडा दमादमाने होईल, प्रत्येक वेळेस कुठं झालेला आहे तरी.
कुठल्या मुद्द्यावर यावर्षी निवडणूक आहे आणि तुम्ही मतदान देणार?
आता कोणत्या मतदानाच्या विकासावर द्यावा बाबा.
बरं, नाल्या गटार पाणी रस्ते झाले का?
नाही होईलच, कुठं कुठं होईल, कुठं नाही झाले.
हा, बरं, परळीचेच आहेत का तुम्ही?
हो.
बरं, खेड्यातले आहेत का?
खेड्यातला मी.
परळीचे आहेत का? परळीचे आहेत का?
हा, परळीचे.
बरं, कुठल्या ह्याच्यावर निवडणुका होत्या बरं इथल्या परळीच्या?
आज आम्ही मतदान करायला जाणार नाही बघ.
आता असं कसं करायला हवं? मतदान तर अधिकार आहे की आपला?
हा?
बोला बोला, मतदान अधिकार आहे की?
नंबर झालाय, विकास झालाय ना आता हे.
विकास झाला म्हणून मतदानच करायचं नाही का?
काय गोंधळ आहे?
कशाचा गोंधळ झाला? थांबा, बोलू द्या, बोलू द्या, त्यांना बोलू द्या. बरं, मतदान का करायचं नाही असं वाटतंय तुम्हाला?
नाही, मतदान तर करायचं आहे, मतदान नाही.
मला मतदान करायचं नाही.
पण विकास बी हाय काय राहिलाय काय होईन काय आता काय.
कुठल्या कुठल्या ह्याच्यावर तुम्ही यावेळेस मतदान करणार? कुठल्या मुद्दे आहे?
मुद्दाच नाही काय.
बिना मुद्द्याचीच निवडणूक आहे का? आणि नुसतं परळीत नुसत्या मुद्द्याची चर्चा असते, मुद्दा आहे का काही?
नाही नाही, मुद्दा नाही काय.
हा? कशाची असती चर्चा?
बुकेची बुकेची.
तर हे कशामुळे झालंय बरं का? बाहेरच्या लोकांना वाटतंय.
नाही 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 परळीतच वाटतंय, बाहेरच्या तर वाटणारच ना. आता बिहार झालं ना परळीचं, अजून काय राहिलं बदनामी व्हायची?
काय बिहार
बदनामी काय राहिली व्हायची? हा झाली ना, जेवढी व्हायची तेवढी झाली.
बरं, ही बदनामीला कारणीभूत कोण आहे जरा सांगा बरं सगळ्याला.
करणार बदनामी करणारे दुसरे, नावाला तिसरेच, त्याचा काय संबंध आहे?
हा, हा, हा. बदनामी होती परळीची. बघू जाणून घेऊया मूड काय आहे परळीचा. लोक आहेत अनेक जण. काय परळी परळी का परळीचे आहेत का? हा, हे आहेत की परळीचे?
नाही नाही,
परळीचे नाव का? बर, काय सध्या निवडणुकीचं वातावरण?
वातावरण चांगलं आहे की.
बरं, कुठल्या मुद्द्यावर निवडणुका होतात परळीच्या?
फर्स्ट क्लास. परळीच्या आता मुद्द्यावर निवडणूक कामं वगैरे केलीत ना भरपूर, त्याच्यावर निवडणूक. बाकी काय आता असंच म्हणजे त्यांचं म्हणणं कुणाचं कसं म्हणणं असतंय, कुणाचं कसं असतंय.
बीड जिल्ह्यात परळीच्या निवडणुकीकडे सगळ्याच लक्ष आहेत, काय कारण आहे बरं ते सांगा बरं आम्हाला.
काय कारण म्हणजे आता ओबीसी समाजाला टार्गेट केलंय हो, खूप केलंय, लय भरपूर केलंय. एवढं करायला नाही पाहिजे, चुकीचं आहे, असं योग्य नाही.
बरं, या निवडणुकीमध्ये बी तसंच दिसेल का मग?
हा मग अरे वा, ओबीसी समाज भरपूर भरपूर आहे.
हा संघर्ष मिटलाच नाही का?
नाही नाही, मिटला नाही हो. असं कसा मिटेल? हे असंच काहीतरी काढायलेत, काहीतरी बोलायले, ओबीसी समाजावर टार्गेट करायलेत. कुठं काही झालं थोडं की उलसं नाव आलं की ते धनंजय मुंडे आणि पंकजाताईच दिसायला यांनी, बाकी काही दिसत नाही. अहो, दुसऱ्यासाठी बोला ना तुम्ही, काय ते खरं बोला, समोर या बोला उग. आणि हे असं मला वाटतंय की दोघांनी ते काय आहे ते कोण जरांगे म्हणते ते एक त्यांनी बसून हे मुंडे साहेबांनी बसून हे सगळं मिटवून टाका. असलं जातीवादीचं करू नये राजकारण.
या निवडणुकीमध्ये हे सगळं चाललं असं वाटतंय तुम्हाला? या मुद्द्यावरच निवडणुका होत्या का?
100%, 100%.
तुम्हाला काय वाटतंय की तुमच्या इथल्या पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे यांना बदनाम केलं जात आहे असं वाटतंय?
हा भरपूर, 100% बदनाम. समाजामुळं टार्गेट करायले, समाजाला टार्गेट करायले, ओबीसी समाजाला.
या सगळ्या ह्याच्यावर निवडणुका, ह्या स्थानिक पातळीच्या निवडणुका सुद्धा ह्याच्यावर होते.
हा 100%.
जाणून घेऊयात आणखीन काही परळीकर आहेत, परळीची जनता आहे आणि मतदानासाठी तयार आहात. काय आहेत परळीचे मुद्दे?
नाही, सध्या बोललो मी खेड्यात आहे, नगरपालिकेचं हे नाही ते त्याच्याबद्दल मी खेड्यामध्ये मतदान असल्यामुळं.
व्यावसायिक आहात, व्यावसायिक म्हणून काही समस्या आहेत का परळीतल्या आणि ते मिटल्या पाहिजेत असं वाटतंय?
नाही, समस्या काय नाही, व्यवस्थित चाललेलं आहे सगळं काही, सगळं काही व्यवस्थित आहे.
बरं. नाली, गटार, पाणी
नाही, कमी जास्त होतच आहे ना, चालूच आहे, कामं चालूच आहेत, अशा गोष्टी आहेतच.
पण निवडणुकीत बदल होईल असं वाटतंय का? इथलं चित्र काय वाटतंय एका मिनिटात?
नाही तेवढं नाही, तेवढं कसं तेवढं म्हणजे आम्ही खेड्यातले असल्यामुळं आम्हाला मधलं इथलं काही तेवढं माहीत नाहीये.
जाणून घेऊयात.